शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण टरबूज पिकामध्ये आलेलो आहोत. तर मल्चिंगचे जे पिकं असतात किंवा ड्रिचिंग, कोणत्याही पिकाला ड्रिचिंग करताना साधारणतः शंभर मिली पाणी हे आपल्याला प्रति झाड शंभर मिली पाणी गेलं पाहिजे. त्यासाठी आपण एक आज व्हिडिओ काढलेला आहे. तर सर्व शेतकरी बंधूंनी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर आता पाहू शकता आपण ज शेतकरी बंधूंनी एक आपण गावठी जुगाड तयार केलेला आहे की प्रति झाड शंभर मिली पाणी कशा प्रकारे पडलं पाहिजे. त्यासाठी या पद्धतीने आपण ड्रिचिंग करू शकतो. आता एका झाडाला शंभर मिली पाणी पडायला लागलं, पाहू शकता. असं एक गावठी जुगाड आपण करू शकतो. या पद्धतीने जर आपण ड्रिचिंग केली तर आपलं पाणी व्यवस्थित जाते, ड्रिचिंग चांगल्या प्रकारे होते आणि कालांतराने आपण जे औषध आपण टाकायला लागलो त्याचा रिझल्ट चांगल्या प्रकारे येते. तर शेतकरी बंधूंनो, या पद्धतीने आपण ड्रिचिंग करू शकतो. सध्या या पिकाला चांगल्या कंपनीचं एक व्हिमिक आणि चांगल्या कंपनीचा मायकोराजा ड्रिचिंगमधून चालू आहे, जेणेकरून मुळ्याची वाढ झाली पाहिजे व पीक निरोगी झालं पाहिजे, यासाठी हे आपण ड्रिचिंग चालू आहे. धन्यवाद. अशा पद्धतीने आपण करू शकतो.